आमचे प्रतिनिधी devendra कोल्हटकर सीएसटी स्टेशनवर आहेत. devendra, सध्या तिथे काय परिस्थिती आहे, कारण ठिकठिकाणी आंदोलकांची हुल्लडबाजी आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच दीपाली, आपल्याला माहिती आहे की मराठा आरक्षणाच्या मागणीला घेऊन गेल्या 4 दिवसापासून मराठा समाज बांधवांनी दक्षिण मुंबईच्या आझाद मैदान परिसरामध्ये ठिय्या मांडलेला आहे. आणि आता आपण बघतोय की सबंध दक्षिण मुंबईमध्ये जे आहेत ते मराठा समाज बांधव जे आहेत ते फिरताना आपल्याला पाहायला मिळतात. यावेळी मी सीएसटी स्टेशनमध्ये आहे. सीएसटी स्टेशन संपूर्णतः जाम झालेलं आहे. सीएसटी स्टेशनमध्ये मोठ्या संख्येने हे सगळे मराठा समाज बांधव पाहायला मिळत आहे. सीएसटी स्टेशनच्या जवळच आझाद मैदान आहे आणि याच आझाद मैदानाच्या पासून काहीशा अंतरावरती असणाऱ्या सीएसटी स्टेशनमध्ये आपण बघतो की मराठा समाज बांधव जे आहेत ते मोठ्या संख्येने जमा झालेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी जी आहे ते मराठा समाज बांधवांच्या वतीने केली जाते.
नक्कीच devendra, आपण पाहतोय अगदी उत्साहात आणि जल्लोषात ही नृत्य करताना सुद्धा हे मराठा आंदोलक त्या स्थानकावर दिसतात. मला हा प्रश्न विचारायचा आहे की पोलिसांनी काय आवाहन केलंय, काय गर्दी पांगवण्यासाठी पोलिसांचे काय प्रयत्न सध्या सुरू आहेत?
दीपाली, मी या ठिकाणी आपल्याला दाखवतोय हे संबंध सीएसटी स्टेशन आहे. या सीएसटी स्टेशनमध्ये मराठा समाज बांधव जे आहेत ते काहीशे आक्रमक पद्धतीने या सगळ्या ठिकाणी ठिय्या बांधून केलेला आहे आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर अशा पद्धतीने बॅरिकेटिंग करण्यात आलेलं आहे. त्या बॅरिकेड्स काही ठिकाणी बनवण्यात आलेले आहेत. त्या बॅरिकेड्समध्ये देखील हे सगळे मराठा समाज बांधव बसलेले आपल्याला पाहायला मिळतात आहे. मात्र बॅरिकेड्स देखील आता अपूर्ण पडू लागलेले आहेत. संबंध सगळे प्लॅटफॉर्म जर आपण बघितले तर या ठिकाणी मराठा समाज बांधवांची मोठी गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. रेल्वे पोलीस असतील किंवा संबंधित प्रशासन जे आहे ते आवाहन करत आहे की अशा पद्धतीने तुम्ही कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी परिस्थिती करू नका. मात्र असं असलं तरी आपण बघतोय की सबंध रेल्वे स्थानकामध्ये जे आहेत ते मराठा समाज बांधव जे आहेत ते ठिय्या मांडून बसलेले आहेत. जोरदार घोषणाबाजी देखील या सगळ्या मराठा समाज बांधवांच्या वतीने केली जाते. सबंध परिसरामध्ये आपल्याला मराठा समाज बांधव पाहायला मिळतात. हे सोमवारची वेळ आहे, गर्दीची वेळ आहे, स्वाभाविक आहे यामुळे रेल्वे वाहतुकीला देखील अडथळा होतोय.
नक्कीच devendra, त्यामुळे याचा फटका मुंबईकरांना मोठ्या प्रमाणात बसताना दिसतोय.
आपण जर हे सगळे रेल्वे प्लॅटफॉर्म बघितले तर सगळ्या रेल्वे प्लॅटफॉर्म.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी. दरम्यान.